अरे, पैसे कमी नाही. दोन दारे.
लाईव्ह आली का डबल?
लाईव्ह म्हणजे आपण माणूसच तर मॅचच्या.
लाईव्ह मेसेज घ्या ना, काय मेसेज?
त्या खालच्या काळात तो नारकेल तुम्हाला लेकरायला फुटते ना त्यावर.
रहोगे दूर गौतम से, रहोगे दूर गौतम से, होना है, बस तुम्हारे तकदीर में रोना ही रोना है. आजा मेरे गौतम के नगरी में, आजा मेरे गौतम के नगरी में, उधर पीतल इधर सोना ही सोना है, इधर सोना ही सोना है. आता बाबासाहेबांच्या पुण्याईने आमदार झाले, खासदार झाले, कलेक्टर झाले, बॅरिस्टर झाले. म्हणून आवाजाकडे लक्ष न देता, कारण 100% डोळ्याने दिसत नाही. माझी मोठी बहीण सुद्धा 100% डोळ्याने अंध आहे. मतदार केलं तुला, मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, भीमाच्या लेखणीने भरदार केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बेईमान झाला, माझ्या बाबासाहेबाला. मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, भीमाच्या लेखणीने भरदार केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बेईमान झाला, माझ्या बाबासाहेबाला. भीमाच्या नावाने भरतो सपोर्ट गडा, भरतो सपोर्ट, तरी का दुसऱ्याला देत चोट गडा, देतो सपोर्ट. हकदार केलं तुला, आमदार केलं तुला, हकदार केलं तुला, नाम कामदार केलं तुला, भीमाच्या लेखणीने भरदार केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला.
माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बैमान झाला, माझ्या बाबासाहेबाला. झोपडीच्या जागी आता बांधली समाळी, तो बांधली समाळी. नगराचं नाव तुझ्या झालं भीमवाडी, गड्या झालं भीमवाडी. नामदार केलं तुला, आमदार केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बैमान झाला, माझ्या बाबासाहेबाला. जाण तुला असू दे रे भीमाच्या ऋणाची, भीमाच्या ऋणाची. असं नको ठेवू तू परख्या धनाची रे, परख्या धनाची. धनसार दिलं तुला, धनसार दिलं तुला, कामदार केलं तुला, भीमाच्या लेखणीने भरदार केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बैमान झाला, माझ्या बाबासाहेबाला.
सृष्टीने केलं होतं.
थोडी तरी तुला वाटू दे रे लाज, वाटू दे रे लाज. विजया रोशन हा पाहतो समाज, पाहतो समाज. गीतकार केलं तुला, कामदार केलं तुला, माणसात बसवून माणूस केलं तुला, भीमाच्या लेखणीने भलदार केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला. मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, माणसात बसवून माणूस केलं तुला, तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बैमान झाला, माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बैमान झाला, माझ्या बाबासाहेबाला. आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व महिला उपासिका, या महिलांसाठी 1500 रुपये महिना चालू झाला. आता बायाले दर महिन्या परत 1500 1500 रुपये येतात. म्हणून आमच्या बाया म्हणजे आमच्या उपासिका काही समजत नाही, कारण बायाले एसटीतही आरक्षण आहे आणि 1500 रुपये महिना, पण माणसाले काहीच नाही. आता माणूस कुठे बी गेला तर बाया म्हणतात तुम्ही जाऊ नका, कारण आमचं अर्ध तिकीट पडते. बाया माणसाले बाजारातही जाऊ देत नाही, काहून तर तुम्हाला लई तिकीट लागते फुल. मग बाया बाया समोर असतात. म्हणून गीताच्या शब्दाकडे लक्ष असू दे प्रिय बंधुजन हो. अग भावानं दिलेले 1500 रुपये तुला पुरणार नाही ग. अग ए ताई, मावशी, काकू, अग भावानं दिलेले 1500 रुपये तुला पुरणार नाही ग. बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही ग, तुला भीमानं दिलेलं सरणार नाही ग, तुला बापानं दिलेलं सरणार नाही ग. तुला लाडकी म्हणतील कोणी, तुला बारकी म्हणतील कोणी, तुला लाडकी म्हणतील कोणी, तुला बारकी म्हणतील कोणी, स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या मतलबासाठी तुला लाडकी म्हणतील कोणी. गरजा तुझ्या पूर्ण कोणी करणार नाही ग, गरजा तुझ्या पूर्ण कोणी करणार नाही ग. बाबासाहेबांना दिलेलं सरणार नाही ग, तुला भीमान दिलेलं.
सरणार नाही ग, तुला बापानं दिलेलं सरणार नाही ग. श्रेष्ठच भावापेक्षा तुझी बापच करतोय रक्षा, श्रेष्ठच भावापेक्षा तुझी बापच करतोय रक्षा. अर्धा हिस्सा दिला बापानं, अर्धा हिस्सा दिला बापानं, कारगत मागतोय भिक्षा. अर्धा हिस्सा दिला बापानं, कारगत मागतोय भिक्षा. बापासारखी सावली कोणी धरणार नाही ग, बापासारखी सावली कोणी धरणार नाही ग. तुला भीमान दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही ग, तुला बापानं दिलेलं सरणार नाही ग. जागृतीत ठेवणी भान, उठवाया सार रान. जागृतीत ठेवणी भान, उठवाया सार रान. कवी मनोज राजान, कवी मनोज राजान असं सुंदर लिहिलं गाणं. कवी मनोज राजान असं सुंदर लिहिलं गाणं. तो भीड मुरवत कधी कोणाची करणार नाही ग, तो भीड मुरवत कधी कोणाची करणार नाही ग. तुला भीमान दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही ग. बाबानं दिलेले 1500 रुपये तुला पुरणार नाही ग, तुला बापानं दिलेलं सरणार नाही ग, बाबासाहेबानं दिलेलं सरणार नाही ग, तुला भीमानं दिलेलं सरणार नाही ग.
झाला आता, शेवटचं घ्या सगळ्यांना.
छोटे छोटे व्हिडिओ कशाला काढले? मग मोठा काढायचा असा.
मोठा काढला ना डायरेक्ट आता थांबवलं.
हो का? बरं. हो हो.
काही लक्ष नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप काढला.
हो.
तसंच मी मागून अँगल होतो.
ड्रायव्हर माझ्या चॅनलवर येते. ते लाईव्ह आहे ना, ते लावता येत नाही. याच्यात लावता येते. ते डायरेक्ट खतम झाल्यावर दिसेल, जेव्हा मी बंद करेन.
तेव्हा हां.
हा.
हे लाईव्ह चालू आहे.
ड्रायव्हर माझ्या चॅनलवर.
नेटवर्कच नाही राहते, बाहेर यावं लागतं जरा. दिसे मग बाहेर जाऊन कनेक्ट होईल तिकडे.
केलं होतं ते आपण ते टावर चांगला असला की चांगलं चालतं, बिना टावर चालत नाही. चांगलं मॅसेज नाही जाऊन राहिले.
चालू आहे.
हां.
इकडे मागून आहे ना, ते नेटवर्क बराबर चालतात.
यानंतर रमाईचं शेवटचं भैरवी गीत होणार आहे. त्याच्यानंतर गाणं होणार नाही, शेवटचं गीत होणार आहे आणि हा कार्यक्रम इथंच थांबणार आहे. रमाई शेवटी बाबासाहेबांना काय सांगतात? रमाई म्हणतात, साहेब, 27 मे 1935 साली रमाईचं निधन झालं आणि रमाई सोडून गेल्या. बाबासाहेबांना सांगतात, साहेब, या 9 कोटी दीन दुबळ्या लेकरांसाठी तुम्ही धीर सोडू नका, म्हणून मी आता तुम्हाला सोडून जाते. रमाई बाबासाहेबांना शेवटी सांगते, नका धीर सोडू धनी हो, नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला, नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला, नसताना भोळी रमाई, तरी आवरा आपुल्या मनाला. नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला. तुम्हाला हो, नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला. जीवनाचा प्रवास माझा इथवर होता या जगात. जीवनाचा प्रवास माझा इथवर होता या जगात. एकाएकी मजवरती सांगा, काळाने केला तो घात. प्रतिकार करणार कोणी, प्रतिकार करणार कोणी, अशा दुर्दैवी या क्षणाला. प्रतिकार करणार कोणी, अशा दुर्दैवी या क्षणाला. क्षणाला हो, नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला. नसताना भोळी रमाई तरी आवरा आपुल्या मनाला. नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला. नका धीर सोडू धनी हो, मी जाता जाता सांगते तुम्हाला.
किती भेटेन समजा?
आई वडील घनगोत सारे, जन्मभर पुरले का कुणाचे, रोखले का सांगा कुणी हो, मरण हे सांगा कुणाचे. इथवर दिली साथ तुम्हा, इथवर दिली साथ तुम्हा, आता माफ करा तुमच्या या रमाला. इथवर दिली साथ तुम्हा, आता माफ करा तुमच्या या रमाला. रमाला हो, नका धीर सोडू धनी हो. मी जाता जाता सांगते तुम्हाला, नसताना भोळी रमाई तरी आवरा आपुल्या मनाला. नका धीर सोडू धनी हो. मी जाता जाता सांगते तुम्हाला, तुम्हाला हो, नका धीर सोडू धनी हो. मी जाता जाता सांगते तुम्हाला.
कॅमेरा पुशेला.
दिन दुबळा समाजाच्या
जेव्हा मी नेटवर्कमध्ये जाईन ना, तेव्हा त्याची क्वालिटी वाढील, तेव्हा क्लिअर दिसेल.
आधार कोणाचाच नाही, डोळे भरून पाहा रमाला, पुन्हा मी दिसणार नाही. कवी नंदा दयानंदा मिटले डोळे, कवी नंदा दयानंदा मिटले डोळे, न सहारा उरेला भीमाला. कवी नंदा दयानंदा मिटले डोळे, न सहारा उरेला भीमाला. भीमाला हो, नका धीर सोडू धनी हो. मी जाता जाता सांगते तुम्हाला, नसताना भोळी रमाई तरी आवरा आपुल्या मनाला. नका धीर सोडू धनी हो. मी जाता जाता सांगते तुम्हाला, नका धीर सोडू धनी हो. मी जाता जाता सांगते तुम्हाला, मी जाता जाता सांगते तुम्हाला, मी जाता जाता सांगते तुम्हाला.
आमचे यूट्यूब चॅनल राजेश भाऊ जोंधळे आणि आमचे अमित भाऊ पहुरकर यांनी थंडीत सुद्धा विनामूल्य सेवा दिली आणि हा कार्यक्रम घडवून आणला. असं म्हणा की आपल्या स्वतःच्याच घरी कार्यक्रम झाला, असाच कार्यक्रम झाला. म्हणून हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवू आणि रजा घेऊ. जय भीम, नमो बुद्धाय.